जोरात काम चालू झालंय खतायचं. हे तुझा आर्यन, तुझा खाली डिपल मारायचा.
काय? नाही तिथं बांबू.
हा.
नाही बांबू.
अरे घे तिथला बांबू कुठचा तरी. आणि इकडे अंगणं करतायत मावशीचनी. आणि हे गडी मागवलेले आहेत महागातले, एकदम पार्सल मागवलेले आहेत. आणि हा इकडे एक आहे. आता बघूया कोण लवकर खततो तो बघूया.
बाबा, इथं झालं पण.
हा.
हे जा बघ इथं.
पार्सल पार्सल आले तिकडे अंगणं खतायला. खुदला तोडू नका म्हणजे झाला. होय. हा तर नवीन खिलाडी मागवला बा खतायला. हा बरा खततोय. अरे वा, ढिपल पण त्यानेच फोडतोय. हा असा पाहिजे आता, बरोबर सगळी कामं. आता मोठा प्लेअर आला बा खतायला. हा?
हे सांडून आले तिथून आधी.
हा आता मोठी पाता घेणार आहे. पाठीकडे ढिपल मारतायत पोरा बारकी बारकी. बड्डे गर्ल कशी ढिपल मारते. वा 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 वा.
सकाळी गावठी कोंबडा एक.
<laughs> हा.
गावठी कोंबडा आहे.
ए वैदू, काय आहे रात्री? काय आहे? केक आहे फक्त.
तू फक्त मला उद्या जेवण नको म्हणू आज सकाळी रात्रीला.
एवढं केक किती जणांना पुरणार? हे आजला होईल. हे चोपन काढायचं आहे की बबलू?
नाही बाबा, खतून जातो लगेच खेळाय खेळायला जायचं खतून.
खेळायला जायचं. इथं खतायला लावली ना पोरांना. हा इकडे आहे. हा नुसता काय बोलतात ते, वरा घेतोय, वरा कोपरं मारतोय.
पाईप दे पाठी.
<laughs> असं जेव्हा खेळायला जायचं असतं ना क्रिकेट, तेव्हा घरची अशी कामं लावतात पोरांना, मग असं फटाफट खतायला लागतं. आणि आमचा खेळायला जायचा टायमिंग झालाय, घामट्या निघतो. एक दोन जोर मारले मस्त, असं डोकं फोडायचं माझं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, गावाला आल्यानंतर आहे ना असं खेळायला जायला एक वेगळीच मजा येते क्रिकेट खेळायला. आज संध्याकाळचा आमचा डाव रंगणार आहे क्रिकेटचा, तो पण होलीच्या भाटल्यात. हे बघा आमचा होलीचा भाटला, अजून जरा गवत आहे वरती. आता अजून का पोरं जास्त खेळायला आलेच नाहीत, म्हणजे जास्त कंटिन्यू खेळत नाहीत, त्यामुळे थोडं गवत आहे वरती. बाकी इकडे खेळायला मजा येईल. हे बघा आजचा ग्राउंड, ह्या ग्राउंडवरती आम्ही भरपूर वेळा खेळलो आणि मजा येते तेवढीच खेळायला. हे सगळे आपल्या वाडीतली चिल्लर पार्टी असणार आहे, जे गावाला शिकायला आहे तिकडे, ती पोरं आहे तिकडे. मजा करू आज जरा, क्रिकेट खेळू, क्रिकेटचा आनंद घेऊ. विघ्न्या, विघ्न्या तुझ्या हाईटला स्टंप आहेत. हां मग मार आता बॉल. आऊट झाला, बोल्ड गेला, बोल्ड गेला. ए मला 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 ए बॉल
हे आउट झाला.
तुकडा आहे ना, तुकडा नाही, आमचीच पाडी आहे ही मामा. अरे एवढी मोठी कुठं? अरे नाही, तुला ठेव रे. मी जातो खाली.
लाल की नीला?
हां लाल.
लाल की नीला?
तुला आलायस? ए लाल आला, लाले आला. अजून दोन जोड्या यायच्या बाकी आहेत. ए राख्या माग.
IPL ची मॅच नाव ठेवलेलं आहे.
काय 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 ठेवलं?
MS Dhoni हिटमॅन म्हणजेच रोहित शर्मा.
की रोहित शर्मा?
रोहित शर्मा का MS Dhoni? माग मला वाटतं हा माझ्यात येईल.
तू MS आहेस ना? हा रोहित आहे. ए बाबा तू कुठे?
अच्छा हा गेला तिकडे.
कैसा आहे तू? मी रोहित शर्माला
मी बोललो होतो हा माझ्यात येईल, तेच झाला.
45 बोलली म्हणून
मला माझ्या चिल्लर पार्टी. हा
कोणची मागणी?
बोल ना, काय आणलं ते नाव?
बबलू की संस्कार.
बबलू की संस्कार.
माझीच नाव ठेवली नाही.
बबलू की संस्कार, बबलू की संस्कार.
हे बोला.
बबलू.
चिडके आला आमच्यात.
कोण?
टीम बरोबर नाही भेटली.
ए, नाही,
आम्हाला प्लेअर चेंज करा.
फुसकी टीम भेटली मला.
अरे प्लेअर
ए जावा, हे फिल्डिंग करा तुम्ही.
प्लेअर चेंज करता हो काय?
कोणी आणलेत पैसे?
बॉलचे पैसे द्या आधी.
हा?
सगळ्या टीमनी बॉलचे पैसे द्या.
ए उडो.
प्लेअर चेंज करता.
काय आहे, काय आहे?
हो, खराब आहे. खडबडीत आहे ना?
हा उडो.
अरे काय होतं तरी मागतू.
आता खडबडीत आहे, हे प्लेन आहे.
प्लेन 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 प्लेन. आमचं प्लेन आला.
सरळ झाला
खडबडीत आला.
बाहर में जाए दुनियादारी.
पहिलीच ए पहिलीच पनवती लावलेली आहे. टेक्निक वा वा.
थंड पाण्याची फ्रीज मधून बॉटल आण जा जराशी.
हा थंड आण रे जरा गार हो. वाजलेत 3:30 वाजून गेलेत आणि ऊन पण लागतंय कडाक्याचं. आणि आम्ही आलो इकडे खेळायला होलीच्या बाटल्यात. भांबुर्डा आहे इकडे, पोपटी लावायला पाहिजे. भांबुर्डा जाम आहे. हे बघा पूर्ण इकडे ह्या पालातून पूर्ण भांबुर्डा आलेला आहे. भांबुर्डा आलाय पण आमच्याकडे मटकाच नाही आहे पोपटी लावायला. मोठा सीन झालाय. ए आर्यन, मटका आहे रे?
ए मलका कुठं नाही.
नाही बोलला.
बॉलिंग करू.
दे चल.
विकेट जाव काय रे?
तू उतरतोयस?
मी खालती उतरतो.
घाबरलास की काय मला?
नाही नाही, शकतो पण उतरायला येत नाही.
असं नाही ना? मला घाबरला होतो, तिकडे गेला तो उतरायला.
हा आपला आहे तो. आता एक काम कर रे बटर, हा इथं मध्ये आवडा पाल असा बघ येतोय. सिक्स आहे तोच ठेव फक्त. ए बटर नको, हायताच असू दे. ए हायताच असू दे फक्त. इथला बघ असा तो येतोय चौकोन, तो फक्त काढून तो आयनाचा घे ना.
आहे ना समोरचा बाण, तो पाठी घे, त्या आयनापाशी घे.
आयनापाशी घे सिक्स.
आयनापाशी.
ह्या भावेच्या पाठी घे, आयनापाशी. ह्याला लागला चौक डायरेक्ट खेळ.
नो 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 आहे.
नो आहे, नो आहे, नो आहे. आपल्याकडे व्हिडिओ हाय.
नो आहे.
बंटी बघ, बंटी बघ, बंटी बघ.
जराशी.
No ball, no ball.
काय नाही रे, तू खेळ मस्त. सिक्स आहे. दोन दोन दोन, तीन रन.
नो नाही, नो.
नाही नाही, सोड.
नो नाही.
नाही नाही. ए बॉल किती रे? फोन किती लावलं त्याला मी? फोन पण नसलं. नो.
बॉल गेला या जंगलात वरती आणि बॉल शोधल्याशिवाय काय पर्याय नाही आहे, कारण आमच्याकडे जे बॉल होते सगळे फुटले. आता एकच बॉल आमच्याकडे उरला आहे, टी बॉल. आता तो शोधायला लागणार आहे. इकडे बॉल आला ना की लक्ष ठेवावा लागतो कुठे गेलाय तो जंगलातून. भेटला? नशीब, टाकीजवळच होता. त्याला आर्यनला भेटला.
हा वसनवाली बंटी.
अरे बॉल घाबरला रे, एवढे सगळे आले बॉल शोधायला.
अजून एक भेटेल नाही गावची बुवा.
नाही, तेवढाच होता, तेवढाच होता.
जुनच भेटले तर भेटतील कुठे तर.
दोन बॉल फोडलेले ना,
हा, दोन बॉल फुटले.
कुठला आणलेला बॉल काय माहिती
<laughs> अरे जुने दिला ना गेल्या वर्षीचे. हा, आणि मॅच चालू होताना काय बोलतो माहिती आहे काय? बॉलचे पैसे.
बॉल कुठले आहेत पैसे?
<laughs>
नाण्याकडून आणलेस ना? नाण्याकडून आणलेस ना? मग
हे फिल्डिंग करायचे. हा सगळं आहे रे, तयारी कर ना. इकडे ह्या साईडला फिल्डिंग करायचे, इकडे बाउंड्री आहे ह्या साईडला, इकडे असे पूर्ण राऊंड इकडे बाउंड्री आहे आणि तिकडून बॅटिंग करते त्या साईडनी. आता बॉल वरती येतच नाहीत, म्हणजे कॅच येतच नाही, डायरेक्ट असे येतात आणि इकडून सिक्स, एवढा सिक्स जवळ आहे. आणि आम्ही तिघंजणं बाउंड्रीला लागलेलो आहे, 1 2. आता बघूया, एक मॅच जिंकलेला आम्ही, 60च्या वरती स्कोअर मारलेला 3 ओव्हरला. हो कुठिया काढलेला ना आर्यन? <laughs> आणि पहिल्याच ओव्हरला ऑलआउट झाले. हा टाक टाक, चल सुरुवात. ओ आउट आहे, आउट आहे, मस्त. चल आपला आता टायमिंग चालू झाला, आता फक्त बॅटिंग करा. मजा येते असं पालात खेळायला. होलीचं वाटलं आमचं हे. ओ बॉलिंग, काहीसा बॉल कळाला नाही राजेंद्र घेवडे यांना काहीसा बॉल कळाला नाही आहे. आणि आता हा बघा 6 आला वरती. बॉलावर लक्ष ठेवावा लागतो. ह्या साईडला आला खाली. चला शोधायला, बॉलावर लक्ष ठेवावा लागतो. कुठे गेलाय आता भेटला पाहिजे आपल्याला. इकडे झाला ह्या साईडला.
हा भेटला नशीब. हे बघा, ते पानांचा कलर पण आणि बॉलचा कलर सेम आहे. भेटत नाही, नशीब भेटला लगेच. नाही तर सगळी गँग यावं लागतं वरती शोधायला. काय झालं रे? काय झालं? बाउंड्री आहे नाही ना? हा टाक टाक, कॅच, सिक्स गेला. आहे काय लक्ष? लक्ष आहे? सरळ सरळ जा. चला आपण जाऊया ओव्हर टाकायला. आता चो ए किती मारले राजादा? ए किती मारले रे? होय या 20 मारले.
हा, एका ओव्हरला 20.
आता मी तुमची दांडी बघा कसली काढतो. हा करणार. इकडे ये अरे, ए इकडे इकडे ये.
वाईड.
दोघं बी आउट.
एकच.
2 बॉल 22. 39.
फोर आहे, फोर आहे.
40. हा सिक्स. सिक्स. अरे
नाही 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 नाही, धाव धाव धाव, तीन काढ, तीन काढा. सोड सोड.
Catch catch.
एक एक.
चौका चौका. आम्ही पण
नो आहे, धाव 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 धाव.
खडे खडे.
सिक्स.
खरे खरे बोलता.
बाय सिक्स. ते 34 होता ना?
संध्याकाळचे 6 वाजायला आलेत, अजून काय आमचा गेम इथे संपत नाही. मस्त असं संध्याकाळचं खेळायला खूप छान मजा येते. हे बघा अजून पोरं फिल्डिंग करतात तिकडे.
स्पिन हा तुझा, स्पिन स्पिन हा.
हा.
एक एक.
डायरेक्ट इकडे फिरवायला पाहिजे होता वरती.
बॉल आहे, बॉल आउट गेला बघ.
नो. हा गेला सिक्स, मस्त.
बंटी.
नाही नाही.
दोन आहे.
एक रन, एक रन. बांधा तिकडनं गेला. तिकडनं. नाही नाही, हा बांधा आहे कोपरा कोपरा. हा बांधा तिकडे पडला, तिकडनं गेला.
नाही, तिकडे गेला.
साईच्या तिकडनं तो गेला.
हा शॉट मस्त.
आता किती पाहिजे? सात पाहिजे, सात पाहिजे. दोन ठेव बॉल.
दोन बॉलला सात.
हा.
हा गेला, मस्त.
कुठून कुठून मारला.
फक्त एक रन.